तर मागच्या 10 दिवसापासून आंदोलन करू राहिले. इथून गावात गोदरी जेवढ्या अंतरावर राहते ना, तेवढ्या अंतरावर इथं महसूल मंत्र्याचं गाव आहे, कोराडी नावाचं, नागपूरहून. आणि तिथं महसूल मंत्री राहते चंद्रकांत बावनकुळे. आणि त्यांना हे सगळं माहीत आहे का नागपूरले संविधान चौकात मोठं आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रातले कोतवाल त्याच्या मागण्या घेऊन बसले आहे. पण इथं नागपूरले देवेंद्र भाऊच्या घरी 17 चकरा मारल्या असं, पण मात्र एक भेट सुद्धा साधी या कोतवालांना दिलेली नाही. आणि त्याच्या घरासमोर आंदोलन करणार होते, तर त्याची परवानगी ऐन 1:30 वाजता प्रशासनानं नाकारली, कारण तिथं बदनामी झाली असती आपल्या मतदारसंघात. म्हणून मग आता का करायचं बा, त्यांना परवानगी द्यायची नाही. वरून आदेश आले पोलीस डिपार्टमेंटले का याची परवानगी नाकारा, एका शब्दात परवानगी नाकारली. आता यायच्या साध्या मागण्या आहे का आम्हाला चतुर्थ श्रेणी द्या, असं त्याचं मागणं आहे. म्हणजे आम्ही BLOचं इलेक्शनमध्ये काम करतो, ठीक आहे, निवडणूक अधिकाऱ्याला सहाय्यता करतो, ठीक आहे, त्याच्यानंतर लोकांचं, ठीक आहे, मतदार याद्या तयार करण्यापासून, लोकांचा फॉर्म भरण्यापासून, नवीन मतदाराचं काम करण्यापासून, ठीक आहे, त्याच्यानंतर कोणाच्या शेतामध्ये पाण्याचं नुकसान झालं, पुराचं नुकसान झालं, दुष्काळामुळे नुकसान झालं, त्याची पाहणी करणे, ठीक आहे, ई पीक पाहणी सर्वे करणे, त्याचा ऑनलाईन रेकॉर्ड भरणे, ठीक आहे, सोबतच, ठीक आहे, शेत बंद दप्तर, तलाठ्याचं पूर्ण दप्तर, ठीक आहे, कोण पाहते तर कोतवाल पाहते. त्याच्यानंतर सगळे रेकॉर्ड त्या तलाठ्याच्या मागं घेऊन कोण येते तर कोतवाल येते. म्हणजे कामं पहा किती दुनियाभराचे आहे. वरून आदेश येते का इथं इथं घर पडलं रात्री 1:30 वाजता, ठीक आहे, बकऱ्या मेल्या, तर तुम्ही पाहणी करा आणि पंचनामा करा. म्हणजे अर्ध काम तलाठ्याचं हा कोतवाल करतो, त्याच्यापेक्षा जास्त करतो. त्याच्यानंतर, ठीक आहे, कोतवालाचं एवढंच काम नाही तर गावात चोरी झाली, मर्डर झाला, हाफ मर्डर झाला, खून झाला, त्याची पोलीस पाटलाले खबर देणे, पोलीस स्टेशनले खबर देणे, ठीक आहे, त्याच्यानंतर लोकांच्या रेशन कार्ड आणून देणे, ठीक आहे, रेशन कार्ड बाबतची माहिती जमा करणे, हे सगळे कामं कोतवालाले करावं लागते. त्याच्यानंतर गौण खनिज सगळ्यात मोठा धंदा आहे, ठीक आहे, आणि मोठाले स्मगलर आहे याच्यात, गौण खनिजात रेती चोरणारे, रेती चोर, त्याच्या गाड्या पकडासाठी कवा कवा रात्री एकटं कोतवालाले पाठवते. उद्या त्याच्या अंगावर जर गाडी चढवली आणि कमी जास्त जीवाले झालं तर एकही रुपया भेटत नाही. ठीक आहे, मग इवन साधा PF सुद्धा कोतवालाचा काढल्या जात नाही आणि PF न कटल्यामुळे म्हातारपणात, ठीक आहे, भीक मागितल्याशिवाय काही कोतवालाले पर्याय नाही. त्याचा पगार तर त्याला आता 2005 पासून पेन्शन बंदच केली आहे आणि PF कटत नाही तर ती दोन्ही पाच 4-5 हजार जे काही भेटायची ते भेटणार नाही.
याची एकच मागणी आहे का आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्या. चतुर्थ श्रेणीत आमचा जो काही पगार होईल, ठीक आहे, TA DA पकडून जो काही होईल 30-35 हजार तो भेटन आम्हाला आणि आमची PF कटल्यामुळे म्हातारपणात एक आमची सोय होईल. उद्या म्हातारपणात मोठ्यानं घराच्या बाहेर काढलं तर का इथं संविधान चौकात कटोरे घेऊन बसायचं? ठीक आहे, या लोकांना करायचं का, या प्रश्न आहे. आणि त्रिपुरा आणि गुजरात राज्यात, ह्या गुजरात राज्याचा GR आहे. गुजरात राज्यानं 1979ले, ठीक आहे, आपल्या राज्यामध्ये कोतवालांना चतुर्थ श्रेणी लागू केली. मग गुजरात राज्य कोतवालांकडे एवढं काम असताना तो BLO, ration कार्डचं काम, ठीक आहे, मतदार याद्या तयार करणे, त्याच्यानंतर गौण खनिजाची पाहणी करणे, शेताचे पंचनामे करणे, नुकसान भरपाईचे, त्याच्यानंतर तलाठ्याचं दप्तर सांभाळणे, गावात कमी जास्त केले तर त्याची माहिती पोलिसायला देणे, हे सगळे कामं, ठीक आहे, तुम्ही कोतवालावर टाकता. मग कोतवाल म्हणून त्याचं म्हणणं आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा. ठीक आहे, तर शासनाचे आगाऊचे धंदे जास्त आहे, विनाकामाच्या योजना चालू केल्या आहे, ज्याचा कवडीचा फायदा नाही आहे. ठीक आहे, हे कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून काम करतात, त्यांच्या अनेक दिवसाची मागणी आहे. तर ही मागणी देवाभाऊ एवढ्या ज्या लंबाल्या गोष्टी तुम्ही खापलता आणि इकडं महसूल मंत्री आहे त्याचं सोबती चंद्रकांत बावनकुळे, तुमच्या घरापाशी आंदोलन चालू आहे, जरासं लक्ष द्या या आंदोलनाकडं आणि या लोकांच्या समस्येले तोडगा काढा. आणि याच्यातून यायले जे मागणी आहे चतुर्थ, याची खूप मागणी नाही आहे, फक्त आम्हाला आणि यायले चप्पल भत्ता देते, आज इंग्रजाच्या काळापासून आहे, 10 रुपये चप्पल भत्त्यात. आता साले सांगा म्हणा, त्या चोट्टो तुम्ही 10,000चा बूट घालता आणि हे 10 रुपये चप्पल भत्ता देते. आता चप्पल भत्ता 10 रुपयात शक्य आहे का? म्हणजे चप्पल तरी होते का? हा माझा प्रश्न आहे. ठीक आहे, आणि या लोकांचं म्हणजे यायले तर चतुर्थ श्रेणीचा दर्जा नाही भेटते मानधन, यायचं रेशन सुद्धा बंद करून टाकलं, यायचं रेशन कार्ड बंद केलं. आता यायनं का पाप केलं म्हणजे तुम्ही 3 रुपये किलो गहू, 2 रुपये किलो तांदूळ सामान्य लोकांना देऊन राहिले, कोतवालाले 10,000 रुपये 15,000 रुपये देऊन राहिले. पण एवढ्या मानधनात त्या पोट्याची ट्युशन, पोरीचं शिक्षण, पोरीचं लग्न, ठीक आहे, त्यांना प्लॉट घ्यायचा का नाही, घर बांधायचं का नाही, का झोपडीतच राहायचं, हे 15,000त शक्य तरी आहे का या महागाईच्या जमान्यात, एवढी महागाई वाढली असताना? असा माझ्या शासनाला प्रश्न आहे. ठीक आहे, का त्यांना आयुष्यात फक्त तुमची मुजरेगिरी करायची, शासनाचे कामं करायचे आणि त्याले, ठीक आहे, तेवढ्याच रुपयात धोपाटून घ्यायचं. आता अनेक लोकांनी सांगितलं का निवडणुकीत, ठीक आहे, सर्व लोकांले कर्मचाऱ्याले 30-30 40-40 हजार भेटते आणि आम्हाला उरले सुरले तर 4-5 हजार रुपये देते. हे सुद्धा हे अन्याय आहे. तो सुद्धा एक कर्मचारी आहे, तो इतर कर्मचाऱ्याच्या बरोबरीनं निवडणुकीत काम करते आणि निवडणुकीचं ऑडिट सुद्धा होत नाही. एखाद्या वेळेस, ठीक आहे, जो फंड येत असन यायच्या नावानं फंड ठेवत असन 10 लाख, यायले वाटत असन 5 लाख आणि वरचा गल्लुऱ्या खाल्ला मधातल्या निवडणूक अधिकाऱ्यांना, तर का माहीत पडून राहिलं? ठीक आहे, म्हणून निवडणूक कार्य करताना हे जे सगळे कर्मचारी उद्या याच्या जीवाले कमी जास्त झाले तर यायचा कर्मचारी विमा सुद्धा निघाली पाहिजे. ठीक आहे, कारण कर्मचारी विमा निघाला, कमी जास्त झालं तर या कर्मचाऱ्याले आयुष्यभर ठीक आहे, कर्मचारी विमा महामंडळ पोचते, त्याला पगार देते. हे याचे कर्मचाऱ्याचे बाकायदा, ठीक आहे, तयार केलेले ड्राफ्ट आहे. ठीक आहे, म्हणून हे सगळं शासन लेवलवर शासनानं निर्णय घ्यायला पाहिजे, कारण शेवटी हा कर्मचारी आहे आणि चांगलं काम करणारा. तुमचा जो डाटाबेस आहे तो डाटाबेस यायच्यापाशी आहे, सातबारा आठ नकाशापासून. आणि तलाठी नसन तर तलाठी सही करून ठेवते कागदावर कोऱ्या त्या सातबाऱ्यावर, म्हणते याची प्रिंट काढून देतो, तो तिकडं ठीक आहे भोपाल्या करत राहते. ठीक आहे, असंच करते ना,
कोऱ्या पेपरवर सह्या करून ठेवतात सर कधी कधी.
ठेवते ना. हा, हे पहा, कर्मचारी सांगत आहे, हे तर मलेच माहीत आहे का सह्या करून ठेवते आणि याले सांगते का माय उद्या येणं जमणार नाही, तू प्रिंट काढून देजो. ठीक आहे, तर हे धंदे तलाठी करते, त्या तलाठीले फुल पगार आहे. ठीक आहे, तृतीय श्रेणीचा कर्मचारी आहे आणि आम्हाला पुस्तकात सांगितलं का हा कोतवाल हा चतुर्थ श्रेणीचा अधिकारी आहे, पण यायले साध्या साध्या सुविधा नाही, चतुर्थ श्रेणीचा पगार नाही, म्हणून त्याच्या पगारासाठी इथं मागच्या 10 दिवसापासून आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला मी पाठिंबा द्यासाठी आलो. ठीक आहे, हा महाराष्ट्र शासन तयार झालं तेव्हापासून याची मागणी आहे, पण अजूनही मागणीला कुठली वाचा फुटलेली नाही. ठीक आहे, आणि सगळ्या योजना शासनाच्या, इवन दवंडी पिटवण्यापासून, कोरोनाची दवंडी असो, कोरोनाच्या गाईडलाईन लावणं असो, गावाले बॅरिगेटिंग करणं असो, कोरोनाच्या काय, हे सगळे याच्याकडून करून घेतलं. ठीक आहे, संजय गांधी निराधार योजनेची माहिती असो, हे सगळं रेशन कार्ड पासूनचं सगळं काम, ठीक आहे, हे सर्व कर्मचारी करत आहे. ठीक आहे, आणि याले फक्त नाव दिलं.